नमस्कार मित्रांनो, चित्रपटात व मालिकेत झळकणाऱ्या कलाकारांचे आयुष्य फार वेगळे असते, कारण त्यांनी खऱ्या आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला असतो. आजवर अनेक उदाहरण आपण कलाविश्वात पाहिलं आहे आणि त्यातीलच एक म्हणजे श्वेता मेहेंदळे व rahul mehendale. ही कलाकार जोडी सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत एकत्र झळकली. याशिवाय ते या गोजीरवाण्या घरात या मालिकेत देखील एकत्र पाहायला मिळाले. या मालिकेच्या सेटवरच या दोघांची भेट झाली व काहीच दिवसात ते लग्नबंधनात अडकले. या जोडीला आर्या नावाचा एकुलता एक मुलगा देखील आहे. मात्र श्वेता या माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत काम करत असतानाच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, कारण तिचे पती अभिनेते rahul mehendale यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराची लागण झाली होती. यातच ब्रेन स्ट्रोकमुळे त्यांना बोलताही येत नव्हतं. एका कलाकाराला बोलता न येणे ही मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. यातच त्यांनी या गंभीर आजाराचा 2 वर्षे सामना केला आणि या कठीण काळात राहुलच्या भावांनी व कुटुंबियांनी आम्हाला खूप मोठी साथ दिली, असे श्वेताने एका मुलाखतीत सांगितले आहे. तर तुम्हाला ही कलाकार जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.